Hello guys, welcome back to my channel. So आता आम्ही निघालो आहे लग्नासाठी. तर आज मी स्वतः जसं सिम्पल तयारी केली आहे. लिपस्टिक वगैरे थोडी डार्क लावली, कारण कालचा मेकअप खूप डेंजर, म्हणजे नंतर तो एकदम डेंजर दिसत होता. सो मी मेकअप वगैरे काही केला नाही आहे, स्वतःच केलं.
थांब थांब, गॉगलवर चांगलं दिसतंय का असं?
तर आम्ही निघालो आहे लग्नासाठी. बाकी सगळे दुसऱ्या गाडीत आहेत. हे आहेत लहान मामा मामी आणि आम्ही दोघं. सो चला मग.
किती भारी ना.
मस्त. हां, रात्रीचं केवढं भारी वाटत असेल ना ते.
रात्रीचं बाहेर लग्न किती छान वाटतं.
प्रोग्रामला आले का?
लग्न.
लग्न तिकडे.
तिकडे आहे का?
हा.
इकडून जाता येतं का मग?
इथे प्रोग्राम आहे.
दुसऱ्यांचं आहे का इकडे?
या साईडने जाता येईल?
माहित नाही मला, पण तुम्ही जाते दिसले.
त्यानंतर यांचे लहान काका आले होते, म्हणजेच माझे लहान सासरे. सो आम्ही त्यांना भेटलो आणि त्याच्यानंतर आम्ही लग्न अटेंड केलं. तर हे आहेत नवरदेव नवरी आणि तुम्हाला मी रुखवतीचं सामान दाखवते. तर वैदिक लग्न झाल्यानंतर म्हणजे बराच टाईम असतो, मग म्हणजे नवरदेव नवरी वगैरे ते रेडी होतात, मग दुसरं लग्न लागतं. तर मधल्या गॅपमध्ये बराच टाईम असतो, तर मग आम्ही असंच सगळं बघत होतो, टाईमपास करत होतो आणि त्याच्यानंतर मग शेवटी आम्ही जेवायला गेलो. जेवण खूप सुंदर होतं.
हा धीरानो पहिले पुरी राह ना.
एकदम गरम आहे.
हो, माझं काम तसंच आहे ना.
आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है.
इथे बरेच फोटोशूटचे पॉईंट्स होते, सो आम्ही सगळ्यांनी इथे खूप सारे फोटोज काढले.
मस्त येतं तुमच्या ह्याच्यात.
सगळ्यांना पाण्याची तहान लागली होती, तर मग हे दोघं भाऊ सगळ्यांना पाणी वाटत होते, जे खूप मोठं पुण्याचं काम आहे.
मम्मी. ए, तुम्ही कसं दिसताय?
पानी पानी अंकल जी, पानी पिला दीजिए, मेरा गला सूख रहा है.
लग्नाहून आल्यानंतर संध्याकाळी होतं फिश. सो मोठ्या मामींनी बनवल्या भाकरी, लहान मामींनी भाजी वगैरे बनवली आणि मी त्यांना दोघांना हेल्प केली. तर त्याच्यानंतर मग सगळं झाल्यावर आम्ही मस्तपैकी जेवण केलं.
पण तरी झालं.
हळूहळू जेवणात 20 दोन मारले.
पटकन मिक्स करते.
आता हे दोन
आणि आता हे टाक.
थोडा रसा पाहिजे.
रंग का पाहिजे?
थोडा रसा छान आहे ना.
तुमच्या इथे कर्जतला कुठे भेटलं तिथं?
सगळं पाच होते तर म्हटलं एक घ्यायचा, अजून सहाचा सेट होऊन जाईल. छान होते पण ते.
ऑलरेडी त्या कंपनीचा सास आहे.
हो गया, सब खा गया, कुछ नहीं बचा.
आमची उद्या ट्रेन होती जी लेट झाली आणि माझं ऑफिस मला सापडणार नाही. सो मी जाते आहे धुळे आणि बाकी सगळे जात आहेत घरी. तर मी एक दोन दिवस राहील. तर मग मी आता पोचले आहे धुळ्याला. सो व्हिडिओ बघत राहा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.